सार्वत्रिक लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस अंतर्गत सात Amravati लोकसभा मतदारसंघात आज एका उमेदवाराकडून चार नामनिर्देशन पत्रे दाखल करण्यात आली. उमेदवाराचे नाव राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखडे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात चार नामांकन अर्ज दाखल केले. तीस मार्च रोजी Amravati लोकसभा मतदारसंघात अठ्ठावन्न लोकांमार्फत पंच्याण्णव नामनिर्देशन पत्र उचल झालेले असून चार नामनिर्देशन पत्र प्राप्त झाले आहे. चार एप्रिल ही उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख असेल, तर पाच एप्रिल रोजी उमेदवारी अर्जाची छाननी करण्यात येणार आहे. आठ एप्रिल ही उमेदवारी अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख आहे. सव्वीस एप्रिल रोजी मतदान होणार आहे, तर मंगळवारी चार जून रोजी मतमोजणी होणार आहे. आदर्श आचारसंहिता गुरुवार सहा जूनपर्यंत लागू राहणार आहेत. Vidarbha news bureau, Amravati.